नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
शहात्तरावा प्रजासत्ताक दिन हातनूर शाळेमध्ये उत्साहात साजरा. शहात्तरावा प्रजासत्ताक दिन हातनूर शाळेमध्ये मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष जगदीश पाटील यांच्या हस्ते ध्वजपूजन व ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी शाळा व्यवस्थापन समितीची उपाध्यक्ष ज्ञानेश्वर पाटील, ग्रामपंचायत सदस्य विश्वास अण्णा पाटील, शाळा व्यवस्थापन समिती सदस्य आरती पाटील व चंदना लोखंडे उपस्थित होत्या. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन व संविधानाच्या प्रतींचे पूजन शाळा व्यवस्थापन समिती सदस्यांच्या हस्ते करण्यात आले. विशेष उपस्थिती म्हणून हातनूरचे सुपुत्र, कर्नाटका हायस्कूल चेंबूरचे राज्यस्तरीय गुरु द्रोणाचार्य आदर्श शिक्षक पुरस्कार व कर्मवीर भाऊराव पाटील शिक्षकरत्न पुरस्कार प्राप्त गजानन पाटील सर व अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे अध्यक्ष यांच्या हस्ते महाराष्ट्र युवारत्न, महाराष्ट्र राज्य आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त सांगली जिल्हा महाराष्ट्र शिक्षक परिषदेचे जिल्हाध्यक्ष शशिकांत पाटील सर उपस्थित होते. हातनूर शाळेचे मुख्याध्यापक वसंत पाटील व कलावती कदम, नीता सावंत, ज्योत्स्ना पाटील, शशिकांत पाटील, सलीम मुलाणी, सलमा मुल्ला, यास्मिन वलांडकर, ज्योती कापसे, दीपक बोबडे, शशिकला पाटील, स्वाती पाटील, पल्लवी भोसले यांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्रयत्न घेतले. सांगली जिल्हा संवाददाता सदाशिव गणपती पोद्दारची रिपोर्ट.